नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, महिला आणि बालविकास विभागाने एक महिलांसाठी एक विशेष अशी योजना आणलेली आहे. त्याच्यामध्ये बघा, जिल्हा परिषद अंतर्गत या योजना असणार आहेत. आता बघा, आपण आज सोलापूर जिल्ह्याची जी योजना आहे, सोलापूर जिल्ह्यासाठी जी म्हणजे जो निर्णय घेतलेला आहे त्यासंबंधी आपण आज माहिती पाहणार आहोत. तर बघा, या योजनेची मुदत किती तारखेपर्यंत आहे, यासाठी तुम्हाला कुठले कुठले कागदपत्रे लागणार आहेत, अशी सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, शासनाने एक पत्र काढलेलं आहे आणि त्यानुसार एक महिलांसाठी शिलाई मशीन असेल, तसेच पिठाची गिरणी असेल, तसेच एखादं प्रशिक्षण द्यायचं असेल, याच्यासाठी आता जिल्हा परिषद सोलापूर यांनी पुढाकार घेऊन महिलांसाठी अतिशय चांगली अशी योजना आणलेली आहे. तर बघा, याच्यामध्ये जिल्हा परिषद सेस अंतर्गत योजना 2025-26 करिता लाभार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागवले जाणार आहेत. तर बघा, महिला आणि बालविकास विभागाच्या सन 2025-26च्या वैयक्तिक लाभाच्या जिल्हा परिषद सेस किंवा विशेष घटक योजना या पुढील प्रमाणे आहेत. आता याच्यामध्ये बघा, गट अ आहे. गट अ मध्ये कुठल्या योजना आहेत? तर बघा, ग्रामीण भागातील ज्यांची 7वी ते 12वी पास अशा महिला असतील किंवा मुले असतील यांना MSCIT संगणक प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आणि त्यानंतर बघा, महिला असतील किंवा मुलींना तांत्रिक, व्यावसायिक व कौशल्य वृद्धी प्रशिक्षण देण्याअंतर्गत ग्रामीण भागातील 10वी पास महिला व मुलींना टॅलीचं सुद्धा संगणक प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आणि हे झालं गट अ मध्ये. तर गट ब अंतर्गत काय आहे बघा, याच्यामध्ये ग्रामीण भागातील महिलांना पिठाची गिरणी किंवा मिरची कांडप यंत्र दिलं जाणार आहे. ग्रामीण भागातील महिलांना pico fall machine पुरवणे. वरील प्रमाणे गट अ मधील संगणक प्रशिक्षणाकरिता इयत्ता 7वी ते 12वी पास महिला असतील किंवा मुलींचे टॅली संगणक प्रशिक्षणाकरिता इयत्ता 10वी पास मुला मुलींचे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. आता हे अर्ज तुम्ही कुठे करायचं आहे तर बघा, www.wcdzpsolapurportal.in आपण स्क्रीनवर याचं वेबसाईट दिलेले आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला ही वेबसाईट दिलेली आहे. त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊ शकता. तर या ऑनलाईन संकेतस्थळावरून तुम्हाला दिनांक 5 ऑगस्ट 2025 ते 31 ऑगस्ट 2025 अखेर महिला व बाल विकास विभाग जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे ही योजना आहे. आता याच्यासाठी तुम्हाला कागदपत्रे काय लागणार आहेत तर बघा, तुम्हाला तुमच्या जे ग्रामपंचायत आहे त्यांचा तुम्हाला ग्रामपंचायतीचा ठराव लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला एखादं तुमचं ID card लागणार आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड असेल. त्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तर अशा प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यामुळे बघा, 31 ऑगस्ट 2025 याच्या अगोदर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. धन्यवाद.